नमस्कार, मी किरण ठाकूर, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. खूप जणांचे मेसेज असतात की ताई तुमच्यापर्यंत कसं पोहोचायचं. तर मी पुण्यामध्ये राहते, मी ॲस्ट्रॉलॉजर आहे, वास्तुतज्ञ आहे. मी आपल्या सगळ्यांना का मार्गदर्शन करते चॅनलच्या थ्रू. काही जण माझ्यापर्यंत नाही पोहोचू शकत, पण मी तर तुमच्यापर्यंत पोहोचू शकते ना. हेच उपाय करून शंभर टक्के सांगते तुम्हाला, एकशे दहा टक्के सांगते की रिझल्ट येणार. आता हा व्हिडिओ आपल्याला काय सांगणार आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे नवरात्र खतम झालाय, दसरा झाला आहे, आता दिवाळीची आपली तयारी सुरू आहे. मग अशा आपण तीन गोष्टी कोणत्या करायला पाहिजे की आपल्याला सुख समृद्धी वैभव बाराही महिने मिळेल. असं आहे का की एकच वेळा दिवाळी आली आणि तेव्हाच उपाय केले आणि तेव्हाच लक्ष्मी येणार? नाही, आपल्याला बाराही महिने लक्ष्मीची गरज आहे. आज तुमच्याकडे पैसा आहे म्हणून सर्वजण तुम्हाला वावा करतात, सल्यूट करतात करतात ना. मग लक्ष्मी अशी गोष्ट आहे की तीन कोणते नियम आहे की ते आपल्याला फॉलो करायचे आहे आणि हे नियम कधीपासून सुरू करायचे आहे, तुम्हाला येणाऱ्या धनतेरसपासनं आपल्याला सुरू करायचं आहे. जेंट्स लेडीज कोणीही हा उपाय करू शकतं. म्हणतात ना लक्ष्मी चंचला आहे, आज तुमच्याकडे आहे तर उद्या नाही आहे. सगळ्यात पहिला नियम आपल्याला काय करायचं आहे की लक्ष्मी माता आपल्याकडे येण्यासाठी आपल्या देवघरामध्ये या आपल्या किचनमध्ये शंकरजी, शिव भगवान, अन्नपूर्णा माता यांचा दोघांचा फोटो है ना, अन्नपूर्णा माता स्वतः अन्न देत आहे असा फोटो तुमच्या किचनमध्ये तुम्ही आग्नेय कोनमध्ये लावू शकता, एक तुम्ही तुमच्या देवघरात ठेवू शकता. सेकंड, या धनतेरसला तुम्ही तुमच्यामुळे जास्त महाग नाही पण चांदीचे छोट्या छोट्या मासोळ्यांचा एक जोड घ्यायचा है ना, मेल आणि फिमेल. तो जोड धनतेरसला सिद्ध करून पूजा वगैरे करून तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये ठेवू शकता. तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्याकडे स्वतः मिळेल. तुम्ही जेव्हा तुमच्या पॉकेटमध्ये ठेवता, विष्णू भगवानांचं रूप आहे मासोडी है ना, विष्णू भगवान तुम्ही त्या रूपातही बघितलेले आहे आणि लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते. तिसरी गोष्ट, दुसऱ्याची मदत करणे. जिथे कोणीच नाही, जिथे अलक्ष्मीचा वास आहे की समोरच्याला खायची पण सुद्धा वांदे आहे, कपडेही नाही घालू शकत, की खूप तुम्हाला कळत आहे की अचानक कोणीतरी आलाय, हॉस्पिटलचं काम केलं आहे, म्हणत आहे की मॅडम असं आहे, तिथे आपण मदत करत आहे, तिथे साक्षात लक्ष्मीचा वास होतो. म्हणून या तीन गोष्टी आपल्याला फॉलो करायच्या आहे. जेव्हा आपण कर्मा थ्रू करतो ना तर लक्ष्मी आपल्याकडे येते. म्हणून मी नेहमी सांगत असते, तुमच्या स्वतःच्या कमाईमधला अर्धा भाग नाही तर छोटा भाग तरी तुम्ही अशा लोकांना द्या की जिथे लक्ष्मी माता साक्षात तुमच्यासोबत राहणार. म्हणून मी नेहमी सांगत असते, बाराही महिने आपल्याला लक्ष्मीची गरज आहे आणि आपण जर तसेच भक्त राहत असेल तरच लक्ष्मी आपल्याला अर्पण होणार ना, म्हणजे ती अर्पण करेल ना आपल्याला धन, वैभव्य, प्रॉस्पेरिटी. म्हणून लक्ष्मीला सांभाळणं सोपं नाहीये. जेव्हा तुम्हाला लक्ष्मी पाहिजे तेव्हा तुम्ही सुद्धा तसं बनायचं विष्णूसारखं. जिथे विष्णूसारखं पालनहर्ता आपण बनतो तिथे लक्ष्मी साक्षात येतं. धन्यवाद.